परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिद्धार्थ इंगोले नावाचे अपंग व्यक्ती या ठिकाणी आज 10 महिन्यापासून उपोषणाला बसले आहेत. मात्र ह्या व्यक्तीकडे या ठिकाणी कोणी पाहायला तयार नाही. परभणी जिल्हा अधिकारी व त्यांचे ऑफिसर अधिकारी या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी येत नाहीत.
सिद्धार्थ ज्ञानबा इंगोले. मी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 10 जानेवारीपासून उपोषणाला बसलेलो आहे आणि माझं गावामध्ये बोरीमध्ये गायरान जमीन माझे आई वडील 40 वर्षापासून कसून खातात आणि माझं तिथंपर्यंत तिथं राहतं घर आहे, माझा कुळ कब्जा आहे. माझं घरदार मोडून तहसीलदाराने तलाट्याने ते अजय चौधरीला एकदार खारीला फ्लॅटिंग काढायला ती जागा दिली. त्यांच्याकडून काही पैसे घेऊन आम्हाला उलट पोलीसमध्ये बंद केलं. आम्हाला पुन्हा आम्ही म्हणलो आम्हाला परभणीला जाऊ द्या SP ऑफिसला, तर आम्हाला 6 वाजता सोडलं नाही. मग नंतर मग आम्हाला सोडलं तर मग शनिवार रविवार आम्हाला काही एक भेटलंच नाही बोलायला, म्हणून आम्ही उपोषणाला इथं बसलो. आणि तिथं माझं कुळ कब्जा आहे, कुळ कब्जा काढायचा अधिकार कोणालाच नाही. यांना तहसीलदारानं तलाट्यानं यांना चौकशी करायला पाहिजे होती आधी, त्यांना बोला पाहिजे होता बाबा याच्या आधीपासून खातात तुम्हाला कसं काय देता येईल म्हणून. यांना पैसे खाऊन शानी हे त्यांना आम्हाला उगं आमचं घर उठून लावायची कोशिश करायला पैसे खाऊन शानी.
बघावं लागेल या ठिकाणी. त्यांचं म्हणणं असं आहे की न्याय मिळेपर्यंत मी उपोषण या ठिकाणी सोडणार नाही आणि जीव जरी गेला तर प्राण जरी गेला तर त्या ठिकाणी मी इथून काही उठणार नाही किंवा हे उपोषण सोडणार नाही, असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. बघूया आता जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांना काय न्याय देतं ते आपण या ठिकाणी पाहणं आता गरजेचं आहे.